नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझे Top Shilai Classमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 34 साईजचा आपण कटिंगचा व्हिडिओ बघितला आणि मी शिलाईचा पण व्हिडिओ बनवला, पण तो माझ्याकडून डिलीट झाला आणि लास्टला एवढाच व्हिडिओ मला मिळाला आहे. तर इथे फिटिंगचा व्हिडिओ आपला चालू झालेला आहे. कमर आहे आपलं 28 इंच आणि छाती आहे आपली 34 इंच. त्याची फिटिंग या ठिकाणी आपण बघत आहोत. तर मी सुईच्या बाजूने काय केले, शिलाई करून घेतली. तर तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये दाखवते का आपला ब्लाऊज कसा तयार झाला होता. पण मध्यंतरी काय झालं, जो व्हिडिओ मी शिलाईचा बनवला तो माझ्याकडूनच डिलीट झालेला आहे, त्यामुळे मला थोडीशी खंत आहे. पण मग काय हरकत नाही, मी तुमच्यासाठी 34 साईजचा पुन्हा एक व्हिडिओ बनवल आणि तो खास तुमच्यासाठी राहील. तर या ठिकाणी आता बाही आपण जोडून घेतली. नॉर्मल थोडी माझी जास्त झाली तर मी ती एका बाजूना थोडीशी वाढून झालेली बाही जी आहे ती कट करून घेतली. त्यानंतर आता बघा, आपला जो भाग आहे कोणता शिलाई केलेला तो आपल्याला कट करायचा आहे आणि जी मेन फिटिंग आहे ती आपली आतल्या बाजूने फिटिंग असते ह्या पद्धतीने. आता प्रॉब्लेम असा झाला आहे की आपल्याला खुणा आपण किती केलेल्या आहे, कोणत्या अंतरावरती केले ते दाखवायचे, पण आता काही हरकत नाही. आता बघा, पुढील मी 7-7 इंच घेतले खालच्या बाजूला, पाठीमागे मी 14 इंच घेतले. तर आता मी फक्त तुम्हाला सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पाठीमागे 14 आहे, पुढे 7-7 आहे. 14 आणि 14 किती झालं मग 28चं कमर झालं. वरचं जे माप आहे छातीचं, काचपट्टीपासून मी सरळ टेप पकडला आणि तिथे मी घेतलेला आहे 8.5 इंच. 8.5 इंच मी घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आता आपल्याला फिटिंग करायची आहे. व्यवस्थित प्लेन करायचा आहे जो कपडा आपला आणि त्यानंतर आपल्याला इथे शिलाई करायची. 8.5 इंच माझं कुठं आलं बघा, जिथे निळा डॉट आहे तिथपर्यंत. त्यानंतर दंडघेर बघायचं आहे मध्यावरती आणि खालपाशी, म्हणजे कुठे मध्यावरती किती आहे 6 इंच आणि खाली किती आहे 5 इंच. तर मग नसन लक्षात राहता आपला जो ब्लाऊज आहे तो घेऊया. इथे मी खालची बाजू घेतली आणि इथे खून करून घेतली किती 5 इंचावरती आणि मध्यावरती मी ब्लाऊजच ठेवलं होतं फिटिंगसाठी. मध्यावरती मी घडी केली आणि जिथे लास्टची शिलाई आहे तिथे पण खून करून घेतली. त्यानंतर इथे मी मागे पुढे करत एकदम पॅकमध्ये आपल्याला जी आहे ती शिलाई करून घ्यायची. मार्जिनसाठी आपण 3 ते 4 शिलाई शेजारी शेजारी देऊ शकतो. खूप छान व्हिडिओ बनला होता, पण तो काय माहीत माझ्याकडून डिलीट झाला आहे, पण हरकत नाही. तुमच्यासाठी मी 34 साईज पुन्हा घेऊन येईल. आता याच्या पुढचा जो व्हिडिओ राहील तो 36 साईजचा मी तुमच्यासाठी बनवलेला आहे आणि तो मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे लवकरात लवकर. पण आता ही जी फिटिंग आहे ती बघून घेऊया. तर अशा पद्धतीने मार्जिन पण आपली छान राहिलेली आहे. आता दुसरी बाजू बघायची आपल्याला फिटिंगसाठी. खूप सोपी पद्धत आहे फिटिंग करण्याची. कमर जेवढं असेल ना त्याचा निम्मा भाग करायचा आहे, मागच्या बाजूला घ्यायचा आहे. परत त्याचा निम्मा भाग करायचा आहे तो पुढच्या बाजूला, दोन्ही पार्टला खालच्या बाजूला घ्यायचा आहे. त्यानंतर छातीचा जेवढा भाग आहे दोन पार्टमध्ये करायचा आहे. समजा 34 असेल तर 8.5 8.5, 36 असेल तर 9 9. आपल्याला कुठून घ्यायचं आहे, काचपट्टी आणि व्हीच्या पट्टीपासून, गळ्यापासून मोंढ्याकडे सरळ टेप घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली ही फिटिंग असते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या लक्षात येईल. आता व्हिडिओ मला पूर्ण दाखवता आला नाही, लास्टला एवढाच मिळाला आहे मला फिटिंगचा. तर मग आपला तुमच्या लक्षात येईल की आपण जो कटिंग केला होता त्याचा ब्लाऊज कसा बनला गेलेला आहे. त्यामुळे मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आले आणि तुमच्याबरोबर शेअर केला, म्हणजे थोडंफार तुमच्या लक्षात येईल की ब्लाऊज आपला कटिंग केलेला कसा शिवून झाला होता ते तुमच्या लक्षात येईल. इथे पण आपल्याला सेम तीच पद्धत वापरायची आहे फिटिंगसाठी. तर फिटिंगसाठी तुम्ही ही पद्धत वापरा किंवा मग टेपने जरी मोजलं तरी तुम्हाला काही हरकत नाही, असं टेपने मोजून तुम्ही पुन्हा करू शकता. अगदी सविस्तर माहितीमध्ये हा व्हिडिओ होता, पण जाऊ दे आता डिलीट झालाय. तर अशा पद्धतीने फिटिंग करून घ्या तुम्ही. मार्जिनसाठी शेजारी शेजारी मग किती बघा अर्धा इंच असतं, त्याच्या 3 लाईन असतात ना, ते अंतर तुम्ही ठेवायचं आहे एकमेकाच्या शिलाई शेजारी शेजारी. म्हणजे काय होतं, जेव्हा तुम्हाला उसवायची गरज येते किंवा तुम्हाला शिलाई करायची गरज येते तर काही प्रॉब्लेम येत नाही. एक शिलाई उसवली तरी तुम्हाला तो ब्लाऊज व्यवस्थित बसला जातो. अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग करायची आहे. तर या ठिकाणी आपला एकदम परफेक्ट मापासोबत शिवून झालेला आहे 34 साईजचा कटोरीचा ब्लाऊज. तुम्ही बघू शकता आपली फिनिशिंग किती छान आलेली आहे, आपला ब्लाऊज किती सुंदर या ठिकाणी तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हा 34 साईजचा ब्लाऊज या ठिकाणी तयार केलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. कटिंग तर नक्कीच करा आणि शिलाई तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपला ब्लाऊज कसा शिवला जातो. तर या ठिकाणी आपला झालेला आहे 34 साईजचा कटोरीचा ब्लाऊज. फिनिशिंग पण बघू शकता, कुठे धागा असेल तर कट करायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायचं आहे की तुम्हाला जर वेळ लागला तर लागू द्या, पण तुमचा जो ब्लाऊज आहे तो फिनिशिंगमध्ये आला पाहिजे आणि हातात घेतल्या घेतल्या म्हणजे असं समजलं पाहिजे की ब्लाऊज किती छान आहे, वाव मस्तच. तर अशी फिनिशिंग तुम्हाला द्यायची आहे, मग तुम्हाला थोडा वेळ लागला तरी चालेल. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज जर शिवला तर कस्टमर पण खूप खुश होतील आणि तुमचे जे ब्लाऊज आहे तेही तुम्हालाच जास्त आवडतील. तर अशी ही तुम्हाला जी पद्धत आहे ती वापरायची आहे. तर बघू शकता आपला ब्लाऊज किती सुंदर या ठिकाणी तयार झालेला आहे 34 साईजचा. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर अशा पद्धतीने आपला हा 34 साईज या ठिकाणी तयार आहे ब्लाऊज कटोरीचा. मापाचा जो ब्लाऊज होता त्याच्यावरती आता बघूया आपला, आणि शिवलेला जो ब्लाऊज आहे त्याच्यावरती पण बघूया की ब्लाऊज आपला व्यवस्थित आला की नाही. तर बघा आता अशा पद्धतीने आपण मोजून घेऊया किती आहे 17 इंच, इथे किती आहे 14 इंच. आता शिवलेला ब्लाऊज बघूया.
असंही तुम्ही चेक करू शकता. बरोबर 17 इंचा या ठिकाणी बघायचे आहे का, बरोबर आहे. आणि खाली बघायचे 14 इंच आहे की नाही, बरोबर आहे 14 इंच. तर अशा पद्धतीने परफेक्ट आपला 34 साईजचा ब्लाऊज तयार आहे. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला.